नमस्कार, आपलं स्वागत आहे Nila Salam News चॅनलमध्ये. मी editor in chief Sameer Waychal. आज समृद्धी महामार्गावरून मी प्रवास करत आहे Nagpur च्या दिशेने. तर मी इथे थांबलेलो आहे रेस्ट एरियाच्या तिथे, जिथे वॉशरूम आहे आणि सर्व सोय सुविधा दिलेल्या आहे. पण तिथली तुम्ही ही दृश्य थोडी पहा रेस्ट एरियाच्या बाजूला. हेच NHAIनी जी काही घाण वगैरे आहे, कॅमेरामॅन प्लीज हे दाखवा जनतेला, की तू दाखवत राहा. हॅलो, पहा की ही बघा कशी अवस्था आहे आणि सर्वीकडं घाण आहे, गाड्या थांबलेल्या आहेत सगळीकडं. हे समृद्धी महामार्गाच्या रेस्टरूमच्या जवळील दृश्य आहे आणि सध्या आपण गेट नंबर IC 12च्या जवळ आहे आणि तिथं हे सर्व तिथला रेस्टरूम आहे. चला आपल्याला मी रेस्टरूम एरिया पण दाखवतो. आता मी रेस्टरूम एरियाकडे चाललो आहे जिथं वॉशरूम्स आणि ते आहे, तर तिथली कशी सुविधा आहे हे आता आपण चेक करूयात. Nila Salamच्या चॅनलवर आपण हे जनतेला दाखवणार आहे. नितीन गडकरी म्हणतायत की सर्व रस्ते एकदम छान डेव्हलप झालेले आहे, स्वच्छ झालेले आहे, NHI आणि एवढं प्रत्येक नागरिक एवढा टोल देत आहे तरीही देखील त्याला अशा अवस्थेचा सामना करावा लागतोय. चला आपण पाहूयात. कॅमेरामॅन या. हे बघा, आपण आलेलो आहेत वॉशरूममध्ये. हे जेंट्स वॉशरूम आहे, लेडीज वॉशरूम आपण दाखवत नाहीये, पण आपण ह्याची अवस्था पाहू शकता. साफसफाई कुठं दिसत नाही आहे, सगळीकडे दुर्गंध येतोय. दुर्गंध नंतर इथे कोणतरी आहे, हे बघा इथे सगळं पाणी तुंबलेलं आहे. ही अवस्था आहे. आणि नितीन गडकरी म्हणतायत की आम्ही रस्ते चांगले बनवले आहेत, तिथं सोय सुविधा दिलेली आहे, सर्व दाखवा कॅमेरामॅन, आणि सर्व फॅसिलिटीज दिलेल्या आहे. कुठल्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहे हेच माझा प्रश्न आहे नितीन गडकरींना, की नितीन गडकरीजी आपण फक्त म्हणतायत पण रियालिटीमध्ये हे कुठे खरं दिसत नाही आहे. मी स्वतः प्रवास करतोय Nagpurच्या दिशेने आणि आपल्या गड असलेल्या Nagpurकडे जाणाऱ्याच रस्त्यावर समृद्धी महामार्गाचे हे अवस्था आहे. आता तर पुढील कुठे कुठे असं आहे आता मी थांबून चेक करणार आहे. चला मित्रांनो, धन्यवाद Nila Salam News चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आणि Nila Salamच्या बातम्या पाहत राहण्यासाठी. चला आता परत सफर सुरू करतोय समृद्धी महामार्गावरून Nagpurच्या दिशेने.